ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उदगाव येथे अल्पवयीन मुलीचा विवाह रोखला. बालग्राम संरक्षण समितीकडून मुला मुलीच्या कुटुंबियांचे समुपदेशन. उदगाव, तालुका शिरोळ येथे 15 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विवाह रोखल्याची घटना शुक्रवारी सकाळी 11च्या सुमारास घडली. या विवाहासाठी घरासमोर मंडप उभारून जेवणाचीही तयारी करण्यात आली होती. उदगाव बालग्राम संरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी विवाह रोखून मुलगी व मुलाकडच्या कुटुंबियांना समुपदेशन करण्यात आलं.
उदगाव येथे जिल्हा महिला बाल विकास विभाग व जिल्हा बाल संरक्षण कक्ष कोल्हापूर अंतर्गत असलेल्या चाइल्ड हेल्पलाईनवर उदगाव येथे बालविवाह सुरू असल्याची माहिती मिळाली होती. या पथकाने तातडीने उदगाव बालग्राम संरक्षण समितीला पाचारण केलं. घटनास्थळी सरपंच सलीम पेंढारी, ग्रामविकास अधिकारी अनिल बिडकर, अंगणवाडी सेविका, जयसिंगपूर पोलीस ठाणे, जिल्हा बाल समिती, आशा सेविका, आरोग्य विभाग, बार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी धाव घेतली. या ठिकाणी दाखल्यांची पडताळणी केली असता मुलीचे वय 15 असल्याचे आढळून आले. यावेळी या पथकाने कुटुंबियांचे समुपदेशन करून विवाह थांबवण्यात आला. बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार हा गुन्हा असल्याचंही सांगण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.